नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेत आहेत. एनडीएच्या सरकारची केंद्रात स्थापना होत आहे. मोदींच्या नव्या मंत्रिमंडळात कोणाला संधी मिळणार याची चर्चा सुरू आहे. इच्छुकांनी दिल्ली गाठली आहे, त्यांच्या भेटीगाठी सुरू आहे. अशात महाराष्ट्रातून मोदींच्या मंत्रिमंडळात कोण असेल याची चर्चा सुरू आहे. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या खासदारांना मंत्रिपदी वर्णी लागणार आहे. मात्र ती नावं कोण आहेत हे मात्र गुलदस् गुलदस्त्यात आहे. मात्र काही नावांची चर्चा होत आहे. भाजपकडून केंद्रात कोणाला संधी मिळणार? तर नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातून नितीन गडकरींची वर्णी लागणार हे जवळपास निश्चित आहे. त्याचबरोबर पियुष गोयल हेही नव्या मंत्रिमंडळात असतील अशी चर्चा आहे. या दोन नावाशिवाय अजून भाजप कोणाला संधी देणार याबाबत उत्सुकता आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा भाजपला लोकसभेत त्रासदायक ठरला, त्यामुळं मराठा नेत्याला मंत्रिपदाची संधी दिली जाऊ शकते. त्यामध्ये विद्यमान मंत्री नारायण राणे, अशोक चव्हाण, उदयनराजे भोसले यांच्या नावाची चर्चा आहे. तर महिलांमधून रक्षा खडसे, स्मिता वाघ यांच्या नावाचाही विचार होऊ शकतो. महाराष्ट्रातून भाजपचे फक्त नऊ खासदार निवडून आले आहेत. शिंदेच्या सेनेतून कोणाचे नाव आघाडीवर? तर एकनाथ शिंदे यांचे सात खासदार लोकसभेत पोहोचले. त्यांच्या वाट्याला दोन मंत्रिपदं येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यात एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रीपदाचा समावेश आहे. मात्र या दोन ठिकाणी कोणाला संधी मिळणार याची चर्चा सुरू आहे. शिंदे गटातून निवडून आलेल्या खासदारात प्रतापराव जाधव आणि श्रीरंग बारणे हे वरिष्ठ आहेत, त्यामुळे त्यांनाही मंत्रिपदाची संधी दिली जाते का ते पाहावं लागेल. नरेश म्हस्के आणि रवींद्र वायकर हे पहिल्यांदाच निवडून आले आहेत, त्यामुळं त्यांना संधी मिळण्याची शक्यता कमी आहे. एकनाथ एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असल्यानं केंद्रात मुलाला मंत्रिपद देण्याचं ते टाळतील. त्यात धैर्यशील माने यांचाही विचार होऊ शकतो. मात्र सात जणांपैकी कोणाची वर्णी मंत्रिमंडळात लागते हे पाहावं लागणार आहे. त्यात राज्यसभेवर असलेले मिलिंद देवरा यांचंही नाव अचानकपणे पुढे येऊ शकतं. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदरी निराशा आली. त्यांचा केवळ एक खासदार निवडून आला. केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांच्या वाट्याला एक मंत्रिपद येण्याची शक्यता आहे. त्यावर ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल किंवा सुनील तटकरे यांची वर्णी लागणार आहे. सुनील तटकरेंना मंत्री करावं अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे, पण पटेल हे याआधी केंद्रात मंत्री राहिलेले आहेत. शिवाय दिल्लीत त्यांची चांगली उठबस आहे, त्यामुळं त्यांनाच प्राधान्य मिळेल अशी चर्चा आहे. त्यावर अजित पवार निर्णय घेणार आहेत.